आपण पाहू शकतोय, संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर अनेक लोकप्रतिनिधींनी मस्साजोग इथं भेटी दिलेल्या आहेत. मात्र उद्या म्हणजेच 21 डिसेंबर रोजी ज्येष्ठ नेते शरद पवार या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या दौऱ्यानिमित्त या ठिकाणी पोलीस प्रशासन या ठिकाणी आपली रिहर्सल करत आहे. नेमकं उद्या या ठिकाणी शरद पवार हे भेट देत असल्यामुळं या ठिकाणी पोलीस प्रशासन पूर्वकाळजी म्हणून या ठिकाणी सर्व गाड्यांची व्यवस्था किंवा कोणत्या गाड्या कुठं थांबतील याबद्दल त्यांची सर्व तयारी या ठिकाणी सुरू आहे. उद्या या ताफ्यामध्ये अनेक गाड्या असणार आहेत, त्यामुळं कोणती गाडी कुठं असणार आहे याबद्दलची एक रिहर्सल म्हणतो आपण त्याला, ही आज पोलीस प्रशासन या ठिकाणी मस्साजोग इथं करत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्याहून आज 12वा दिवस उजाडलेला आहे. खरं तर कुटुंबीय आणि नातेवाईक आणि संपूर्ण समाज मुख्य आरोपी अटक होण्याच्या प्रतीक्षेत आहे. 12वा दिवस उजाडला आहे. उद्या या महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे या ठिकाणी आपण बघू शकतो. ह्याच तो फोटो ज्या ठिकाणी कुटुंबीय या फोटोच्या पुढं बसून न्याय पाहिजे अशी मागणी करत आहेत. मात्र आजपर्यंत पोलीस मुख्य आरोपींना पकडू शकलेले नाहीत. खरं तर या महाराष्ट्राच्या इतिहासातली ही मोठी घटना म्हणावी लागेल, कारण या घटनेतील आरोपी अद्याप पोलिसांना सापडलेले नाहीत. समाज याची खरं तर आश्चर्य व्यक्त करतोय की 12 दिवसानंतरही जी सक्षम अशी पोलीस यंत्रणा या महाराष्ट्राची आरोपीपर्यंत का पोचली नाही, हा प्रश्न प्रत्येक व्यक्तीला पडला आहे. आणि म्हणून उद्या शरद पवारांच्या इथं येण्यावर आणि त्यांच्या वक्तव्यावर संपूर्ण महाराष्ट्राचं, कुटुंबियाचं तर लक्ष आहेच, कारण नेमकं त्यांच्या येण्यामुळं या संपूर्ण हत्याकांडातील या आरोपीवर किंवा आरोपी पकडण्यावर पोलीस प्रशासन किंवा संपूर्ण सामान्य प्रशासन काय कारवाई करतं आहे याकडे सर्वांचं लक्ष आहे. खरं तर आज आपण बघतोय, नुकतीच आज केज तालुक्यात सकल बहुजन समाजांची बैठक झाली आहे, ज्यामध्ये 26 तारखेपासून तीव्र आंदोलन छेडण्याचा, रस्त्यावरची लढाई लढण्याचा निर्धार व्यक्त केला गेला आहे. कारण आत्तापर्यंत समाज, कुटुंबीय आणि सर्वांचंच असं म्हणणं होतं की प्रशासनाला वेळ दिला पाहिजे आणि त्यानुसार वेळही दिला गेला आहे. मात्र इतका वेळ देऊनही अद्याप प्रशासन मुख्य आरोपींना पकडू शकलेलं नाही आणि त्यामुळं आता दोन्ही लढाईला आता समाज तयार आहे. एकतर विधानसभेमध्ये या प्रश्नाला निश्चित लोकप्रतिनिधींनी आपल्या ताकदीनं उचललेलं आहे आणि त्यामुळं काही समाजामध्ये काही समाधान व्यक्त केलं जातं आहे. मात्र दुसरीकडं आता प्रशासनावर अधिकचा दबाव राहिला पाहिजे, कारण 12 दिवस झाले आणि तरीही आणखीन आरोपी, मुख्य आरोपी ज्या पोलिसांच्या ताब्यात नाहीत याचं प्रत्येक व्यक्तीला आश्चर्य वाटू लागले. आणि अशाच जर घटना घडल्या तर उद्या ही घटना जर अशीच राहिली आणि मुख्य आरोपी आणखीन बी पकडू शकलं नाही प्रशासन, तर इतर लोकांच्या बाबतीत नेमकं काय होऊ शकेल याचा अंदाज आता लोक घेऊ लागलेले आहेत. आणि म्हणून संपूर्ण बहुजन समाज आता एक झालेला आहे. एक तर पहिलीच या घटनेशी कुठलंही राजकारण, जात किंवा धर्म याचा संबंध नाही असं कुटुंबियांनी वेळोवेळी जाहीर केलेलं आहे आणि त्यात बाकीही समाजव्यवस्थेनं ते मान्य केलेलं आहे. कारण ही घटना ज्या निघृणपणे हत्या झालेली आहे ती कोणत्याच समाजाला मान्य नाही आहे. आणि म्हणून आता 26 तारखेच्या नंतर 26 तारखेला पुन्हा एकदा मस्साजोग इथं प्रचंड मोठ्या प्रमाणात बहुजन समाज एकत्र होऊन कायम बेमुदत असा रस्ता रोको करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. आज त्याबद्दलचं निवेदनही केज पोलीस स्टेशनला देण्यात येत आहे आणि त्यानंतर 26 तारखेपासून आता लोकांची लढाई रस्त्यावर सुरू होईल. त्यापूर्वी खरं तर प्रशासनानं मुख्य आरोपींना पकडणं खूप गरजेचं आहे, कारण जर अशा इतक्या प्रेशरनंतर, इतक्या दबावानंतरही जर आरोपी पकडले जात नसतील तर या महाराष्ट्राचं भविष्य कायदा आणि सुव्यवस्थेचं काय असेल हा प्रश्न आता लोकांना पडला आहे. कारण पोलीस ही शेवटची आशा आहे. पोलीस यंत्रणा ही कुठल्याही कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी म्हणा किंवा असे आरोपी पकडण्यासाठी शेवटची समाजाची आशा आहे. मात्र त्या यंत्रणेवरचा विश्वास आता लोकांचा खूप उडू लागलेला आहे. कारण या घटनेतील आरोपी एवढे सराईत नाही आहेत, फार मोठे अतिरेकी नाही आहेत की त्यांना पकडण्यासाठी इतका विलंब लागावा. कारण ते ठीक आहे, निगृणपणे हत्या झालेली आहे, त्यांनी ते कृत्य तर निगृणपणे केलेलं आहे, परंतु ते इतके सराईत गुन्हेगार याच्या अगोदर नाही आहेत की पोलीस यंत्रणेला त्यांनी इतका म्हणजे अशा प्रकारे त्यांच्यापासून दूर राहावं असं लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं का असं लोकांची आता शंका हेही वाढू लागलेली का आरोपींचा या ठिकाणी मुख्य आरोपी आहेत त्यांना त्यांच्या जीवाशी काही घातपात झालेला आहे का? कारण या आरोपीपासून मुख्य काही गुन्हे उघडकीस होतील किंवा काही आणखीन धागेदोरे लागतील यासाठी ते कदाचित त्यांना कदाचित त्यांच्या जीवाचा काही घातपात झाला आहे का असंही आता समाजात चर्चा होऊ लागलेली. आणि या सगळ्या गोष्टीमुळं आता प्रशासनानं खरं तर पुढच्या 2 दिवसामध्ये आरोपींना जर ताब्यात नाही घेतलं तर 26 तारखेपासून, 26 डिसेंबरपासून या बहुजन समाजाच्या वतीनं एक तीव्र आंदोलन छेडण्याचा आता या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे. तसं निवेदनही केज पोलीस स्टेशनला आज देण्यात आलेलं आहे, कारण 25 तारखेला ख्रिसमस असल्यामुळं आणि आजपर्यंत या समाजानं संयम धरलेला असल्यामुळं एक त्यानंतर ख्रिसमसचा सण होता 26 तारखेपासून बेमुदत रस्ता रोको आंदोलनासाठी रस्त्यावर येण्याचं बहुजन समाजानं ठरवलं आहे आणि तसं निवेदनसुद्धा दिलं आहे. उद्या ज्येष्ठ नेते शरद पवार या ठिकाणी येत आहेत आणि त्याच्यानंतर नेमकं प्रशासन त्यांच्या येण्याच्या पार्श्वभूमीवर या हत्येतील आरोपींना पकडण्यामध्ये किती यशस्वी होत आहे हेच आता पाहावं लागेल. ज्येष्ठ नेते शरद पवार उद्या मसाजोग इथं येत असल्यामुळं त्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय मसाजोगच्या मुख्य रस्त्यावरून ही पोलीस यंत्रणा नेमकं गाड्यांची व्यूहरचना कशी राहील उद्या याचा या ठिकाणी रिहर्सल करत आहेत. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माननीय शरद पवार यांच्यासाठी खास विशेष केंद्रानं सुरक्षा प्रदान केलेली आहे आणि ती सुरक्षा प्रदान केलेली असल्यामुळं त्यांच्या इथं येण्यासाठी उद्या या ठिकाणी पोलीस यंत्रणा सतर्क झालेली आहे. वेगवेगळ्या गाड्यांची नेमकी कोणती गाडी कुठं चालेल याचं ड्रायव्हरला प्रशिक्षण देऊन या ठिकाणी याबद्दल व्यवस्थित जी काही बंदोबस्त आहे तो लावण्यासाठी पोलीस यंत्रणा आपण बघतोय आज मसाजोग इथं आलेली आहे. खरं तर शरद पवार यांच्या या ठिकाणी येण्यानंतर अनेकांच्या या ठिकाणी त्यांच्या येण्याबद्दल वेगळ्या आशा आहेत, कारण ते आल्यानंतर निश्चित या घटनेला एक वेगळं तपासाला बळ मिळेल आणि मुख्य आरोपी कदाचित तात्काळ पकडले जातील असं अनेकांना वाटतंय. शरद पवारच्या येण्याची उत्सुकता बीड जिल्ह्याला आहे आणि म्हणून प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी शरद पवारच्या येण्याची उद्याची प्रतीक्षा करत आहे. त्यांचं इथं येणं आणि ते कुटुंबाला भेटतील, सांत्वन करतील कुटुंबाचं आणि त्यानंतर ते मीडिया आणि इतर पत्रकार वगैरे सर्वांना बोलतील आणि ते आपल्याला काय सांगतात त्यावरही भरपूर, कारण 2 दिवस आपल्याला माहिती विधानसभेत आणि अगदी संसदेतही याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. ही घटना अगदी दिल्लीच्या देशाच्या संसदेत आणि राज्याच्या विधानसभेत मोठ्या प्रमाणे प्रश्न करून उचलण्यात आलेले आहे. त्यामुळे उद्या शरद पवार यांच्या मसाजोग येथील भेटीचं नेमकं या ठिकाणी त्यांचं आल्यानंतर प्रशासन कोणत्या म्हणजे गतीत येत आहे हे पाहणं खूप उत्सुकतेचं आहे.
आपण पाहू शकतो, उद्याची ही तयारी सगळी मस्साजोगच्या या रस्त्यावर आपल्याला दिसते. अग्निशमन दलाच्या गाड्यासहित या ठिकाणी खास शरद पवार यांच्या खास केंद्रानं प्रदान केलेल्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर ही सगळी यंत्रणा आज काम करत आहे.